नमस्कार, अक्कलकोट सीएन न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहत आहात आजच्या घडामोडी.
अक्कलकोट सोलापूर जिल्हा गणित अध्यापक मंडळाचे चौदावे वार्षिक अधिवेशन सकाळी अकरा वाजता जानेवारी रोजी बाळासाहेब इंगळे पॉलिटेक्निक कॉलेज, महेंद्रजी रोड येथे आयोजित करण्यात आल्याची माहिती संयोजक अध्यक्ष कल्लप्पा बुळा, स्वप्नाली जामदाडे, सचिव बसवराज शावरी यांनी दिली. सोलापूर जिल्हा गणित अध्यापक मंडळाच्या चौदाव्या वार्षिक अधिवेशनाचे उद्घाटन आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या हस्ते वटवृक्ष देवस्थानचे अध्यक्ष महेश इंगळे यांचे अध्यक्षतेखाली संपन्न होणार आहे असून याप्रसंगी गणितज्ञ उत्कर्ष अनिल जैन अकोला आणि वसंत हरी गवळे पुणे हे गणित विषयासंदर्भातील अद्ययावत ज्ञानासंदर्भात उपस्थित शिक्षकांना मार्गदर्शन करणार आहेत. याप्रसंगी अन्नछत्र मंडळाचे कार्यकारी विश्वस्त अमोल राजे भोसले, तहसीलदार विनायक मगर, महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष तानाजी माने, उपाध्यक्ष रमेश आदलिंगे, गटविकास अधिकारी शंकर कवी कवतिके, गटशिक्षणाधिकारी प्रशांत अरबळे, जिल्हा विज्ञान मंडळाचे अध्यक्ष संजय जवंजाळ, सिकंदर नदाफ, पोलीस निरीक्षक महेश स्वामी हे उद्घाटन सत्राला उपस्थित राहणार आहेत. दुपार सत्रात गणित अध्यापन क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या शिक्षकांचा जीवनगौरव आणि आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन माजी गृह राज्यमंत्री सिद्धराम म्हेत्रे, आमदार जयंत आसगावकर यांच्या हस्ते माध्यमिक शिक्षणाधिकारी सचिन जगताप यांच्या अध्यक्षतेखाली सत्कार केला जाणार आहे. याप्रसंगी माजी सभापती मल्लिकार्जुन पाटील, प्राथमिक जिल्हा शिक्षणाधिकारी कादर शेख, शिक्षण विस्तार अधिकारी सोमेश्वर स्वामी, उपशिक्षणाधिकारी स्वाती हवेले, पोलीस निरीक्षक राजेंद्र टाकणे, पोलीस उपनिरीक्षक म्हाळप्पा सुरवसे, वळसंग शिवशरण बिराजदार आणि गणित प्रकाशन समिती महामंडळ नागनाथ जेऊरे, प्राचार्य कल्याणराव इंगळे पॉलिटेक्निक कॉलेज यांच्या उपस्थितीत संपन्न होणार आहे. या पत्रकार परिषदेला शिवानंद पुजारी, संतोष बिराजदार, जगदेवी मानकोजी, मोहन गुरव आदी उपस्थित होते. अक्कलकोट मैंदर्गीमध्ये हॉटेल स्वप्नपूर्ती येथे पत्रकारांची प्रेस घेण्यात आली. पत्रकार परिषद मंगळवार दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता सोलापूर जिल्हा गणित अध्यापक मंडळ अधिवेशन संदर्भात पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले. मोहन गुरव, संतोष बिराजदार, जयंत उपासे, जगदेवी मानकोजी, सचिन डकळे, संतोष मलगे यावेळी आदीसह उपस्थित होते.
अक्कलकोट येथे घ्यायचं आहे. विशेष म्हणजे आपल्या पूर्ण जिल्ह्यातले जेवढे गणित अध्यापक करणारे जे शिक्षक आहेत ते माध्यमिकचे, ते पूर्ण आपण या ठिकाणी अक्कलकोटला गुरुवारी तीस तारखेला या ठिकाणी येणार आहेत. दहा ते पाच पर्यंत या ठिकाणी कार्यक्रम होणार आहे. या अधिवेशनामध्ये दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी तालुक्यातील आणि जिल्ह्यातील पूर्ण जिल्ह्याच्या दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शन करणार आहेत. आपण दहावीचा पेपर कसा सोडवायला पाहिजे आणि गणिताचा विशेष करून गणितातले तिसरे तिसरे चौथे आणि पाचवे क्वेश्चन कसा सोडवायला पाहिजे त्याच्याबद्दल मार्गदर्शन त्या ठिकाणी करणार आहेत. पूर्ण आपल्या जिल्ह्यातले जेवढे शिक्षक आहेत गणिताचे तेवढे सर्व गणित शिक्षक या ठिकाणी अक्कलकोटच्या स्वामी समर्थांच्या नगरीमध्ये तीस तारखेला या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आणि आपलं स्थळ असणार आहे जे आपली इंगळे महेश मालक यांनी इंगळे यांचा जो पॉलिटेक्निकल आहे त्या ठिकाणी आपलं सभा असणार आहे. तर आपले जे अक्कलकोट तालुका अध्यापन गणित अध्यापन मंडळाचे अध्यक्ष आहेत बुल्ला सर, ते तुम्हाला प्रस्तावनामध्ये पूर्ण आपलं काय असेल ते सांगतीलच.
तुम्ही पहिले सगळ्यांची नावं सांगा, म्हणजे ते बातमी.
ठीक आहे, या ठिकाणी मी तुम्हाला ओळख करून देईन. गणित मंडळ अक्कलकोट तालुका गणित अध्यापन मंडळाचे अध्यक्ष आहेत कल्लाप्पा बुल्ला सर. उभा सर, उभा सर नाही कळवून आहे ना तुम्हाला.
बसले.
तर उपाध्यक्ष आहेत स्वप्नाली जमदाडे मॅडम, होन्नूर चैतन्य प्रशाला, आणि मी स्वतः सचिव आहे बसवराज शावरी मैंदर्गी. परीक्षा प्रमुख शिवानंद पुजारी सर, माजी अध्यक्ष संतोष बिराजदार सर, शिवानंद शिवानंद पुजारी परीक्षा प्रमुख अक्कलकोट तालुका, माजी अध्यक्ष संतोष बिराजदार सर, गुरुजी प्रशाला उटगी, मोहन गुरव सर माजी अध्यक्ष अक्कलकोट तालुका अध्यापन मंडळ गणित, हा माजी सदस्य मानकोजी होते का? उभे आहे मागे उभं हा अध्यक्ष मानकोजी होते, मानकोजी जगदेवी मानकोजी तोरवळ प्रशाला सिद्धेश्वर प्रशाला तोरवळ, असे आपल्या गणित मंडळाचे सदस्यांचे आणि अध्यक्षांची नावं आहेत.
सोलापूर जिल्हा गणित अध्यापक मंडळ संलग्न अक्कलकोट तालुका गणित अध्यापक मंडळ या ठिकाणी सोलापूर जिल्हा स्तरीय गणित अधिवेशन, वार्षिक अधिवेशन यंदा श्री स्वामी समर्थ नगरीमध्ये अक्कलकोट येथे यावर्षी संपन्न होणार आहे. तर या गणित अधिवेशनामध्ये तमाम जिल्ह्यातील सर्व गणित शिक्षक व गणितप्रेमी या अधिवेशनाचा लाभ जास्तीत जास्त संख्येने याचा लाभ घ्यावा असे आवाहन अक्कलकोट तालुका गणित अध्यापक मंडळ अध्यक्ष कल्लप्पा बुळ्ळा सर, उपाध्यक्षा स्वप्नाली जमदाडे मॅडम, सचिव बसवराज शावरी, तसेच परीक्षा प्रमुख स्वतः मी शिवानंद पुजारी, त्याचबरोबर माजी तालुका अध्यक्ष मोहन गुरव सर, त्याचबरोबर माजी अध्यक्ष संतोष बिराजदार सर व तमाम अक्कलकोट तालुका गणित अध्यापक मंडळ व सर्व पदाधिकारी, त्याचबरोबर माजी उपाध्यक्षा सौ जगदेवी माणकोजी मॅडम या सर्वांच्या वतीने तमाम अक्कलकोट तालुक्यातील सर्व गणित विषय शिक्षक व जिल्ह्यातील सर्व गणित विषय शिक्षक व गणितप्रेमींनी या अधिवेशनाचा लाभ घ्यावा. या अधिवेशन ठेवण्यामागचा हा एकच उद्देश आहे की गणित विषय शिक्षकांना अद्ययावत गणित ज्ञान मिळावं यासाठी खास अकोल्यावरून उत्कर्ष जैन यांचं या ठिकाणी गणितीय शैक्षणिक साहित्य निर्मिती या विषयावर व्याख्यान ठेवलेलं आहे. त्याचबरोबर पुण्याचे सुद्धा व्याख्याते या ठिकाणी येणार आहेत. तरी सर्व जिल्ह्यातील गणित शिक्षकांनी याचा लाभ घ्यावा असं अक्कलकोट तालुका मंडळाच्या वतीने आवाहन करतो. धन्यवाद.
हे चौदावं जिल्हास्तरीय गणित अधिवेशन आपल्या समर्थाच्या नगरीत अक्कलकोट येथे संपन्न होत आहे. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, गणित हा विषय विनाकारण अवघड समजला जातो. त्यामुळं आम्ही तालुक्यातील गणित शिक्षकांनी एक ठरवलं की यावर्षीचं आपल्या अक्कलकोटमधल्या विद्यार्थ्यासाठी, नागरिकासाठी हे अधिवेशन इथं संपन्न व्हावं अशी सगळ्या सगळ्यांची इच्छा होती. त्यामुळं आम्ही सगळ्यांनी ठरवून या वर्षीचं गणित अधिवेशन इथं आयोजित केलं. आणि ही परिषद घेण्यामागचा उद्देश म्हणजे की हे जे अधिवेशन आहे हे सर्व विद्यार्थ्यासाठी आहे, पालकासाठी आहे. म्हणून आमच्या मंडळातर्फे सगळ्यांना एक जाहीर नम्र आव्हान करण्यात येतं की या गणित अधिवेशनाला जास्तीत जास्त संख्येनं उपस्थित राहून त्याचा लाभ घ्यावा. कारण या गणित अधि अधिवेशनामध्ये मोठमोठी जी महाराष्ट्र लेवलचे, राज्यभरातले जे प्रतिभावंत आहेत त्यांचं व्याख्यान आयोजित केलेलं आहे. आणि दहावीची परीक्षा येऊ घातलेली आहे, एकवीस तारखेपासून दहावीची परीक्षा होत आहे. तर या परीक्षेच्या अनुषंगानं जास्तीत जास्त गणित विषयामध्ये मार्क मिळावे, विद्यार्थी आपले उत्तीर्ण तर व्हावेच, परंतु गुणवत्तासुद्धा वाढावी या दृष्टीनं त्याच्यामधले ज्या प्रश्नपत्रिकेतले जे अवघड प्रश्न आहेत त्याच्याविषयीसुद्धा एक सत्र आयोजित केलेलं आहे. आणि जेणेकरून काय होणार आहे, हे अधिवेशन बघितल्यानंतर गणिताबद्दल एक प्रकारचा बघण्याचा दृष्टिकोन आणि गोडी विद्यार्थ्यामध्ये निर्माण होणार आहे. तर एवढंच सांगण्यात येतं की हे जे सत्र होणार आहे, हे अधिवेशन होणार आहे, हे अधिवेशन आपण मागून घेतलेलं आहे, प्रत्येक तालुके मागून घेत असतात. तेव्हा हे जे अधिवेशन संपन्न होणार आहे याचा सर्व अक्कलकोट तालुक्यातील नागरिकांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा, म्हणजे हे अधिवेशन घेतल्याचं खऱ्या अर्थानं सार्थकी लागेल.
महाराष्ट्र गणित अध्यापक मंडळ संलग्न सोलापूर जिल्हा गणित अध्यापक मंडळ सोलापूरतर्फे चौदावे वार्षिक अधिवेशन होत आहे, गुरुवार दिनांक तीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी. ठिकाण आहे कै कै Kalyanrao Balasaheb Ingale polytechnic college, Mahindargi, Ganagapur road, Akkalkot. संयोजक आहेत अक्कलकोट तालुका गणित अध्यापक मंडळ, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर. तर हे आपले जे गणित अधिवेशन आहे ते दोन सत्रामध्ये आहे. प्रथम सत्रामध्ये आपले गणितीय शैक्षणिक साहित्यांची निर्मिती, त्याबद्दल श्री उत्कर्ष अनिल जैन, अकोला यांचं व्याख्यान आहे. तसेच दुपार सत्रामध्ये श्री वसंत हरी गवळे, पुणे यांचं व्याख्यान आहे. त्यांनी इयत्ता नववी आणि दहावी या प्रश्नपत्रिकेतील जे क्वेश्चन नंबर चौथा आणि पाचवा यांची जी प्रश्ननिर्मिती केलेली आहे त्याविषयी व्याख्यान आहे. तसेच दुपार सत्रामध्ये जीवन गौरव व आदर्श गणित शिक्षक पुरस्कार वितरण सोहळा होणार आहे, संपन्न होणार आहे. तर धन्यवाद.
नमस्कार, मी कल्लप्पा लक्ष्मण बुळ्ळा, अध्यक्ष, अक्कलकोट तालुका गणित अध्यापक मंडळ, अक्कलकोट. येत्या तीस जानेवारी दोन हजार पंचवीस वार गुरुवार रोजी महाराष्ट्र राज्य गणित अध्यापक मंडळ संलग्न सोलापूर जिल्हा गणित अध्यापक मंडळ सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमान तसेच अक्कलकोट तालुका गणित अध्यापक मंडळ यांच्या जिल्हास्तरीय जिल्हास्तरीय गणित अधिवेशन श्री स्वामी समर्थ चरण नगरी अक्कलकोट येथे श्री कैलासवासी कल्याणराव काळे पॉलिटेक्निक कॉलेज अक्कलकोट येथे आम्ही आयोजित केलेली आहेत. तरी जिल्ह्यातील सर्व हायस्कूल, कॉलेज, शाळा यामधील गणित शिक्षकांनी येऊन या गणिवेश गणित अधिवेशनासाठी सहकार्य करावे आणि सर्वांनी उपस्थित राहून या गणित अधिवेशन यशस्वी करण्यासाठी आपण सर्वजण मिळून सर्वजण मिळून यशस्वी करूया. नमस्कार.